दाखवायला घेऊन आलाय आता.
हा लसूण.
हा लसूण,
दिसला?
हा लसूण आहे. हे बघा, मगाशीच एका मातीच्या ढेकळ्यात पाय पडला आणि माझा पाय भरला इथे, बट it's okay.
सगळी माहिती दे.
ह्याच्यामधून चालायचं म्हटलं ना मला थोडं टेन्शन येतं, अशी अशी भीती वाटते मला झाडावर पाय पडला तर.
ही दाखव, ही झाड चांगलं. हे बी झाड चांगलं.
हे काय, अगं बाई, किती कोवळी मेथीची भाजी आहे.
ही मेथीची भाजी. ही मेथीची भाजी.
हे बघा किती कोवळी मेथीची भाजी आहे. बघा अशी भाजी बघितली ना की लय मन छान वाटतं एकदम मनाला.
ही भेंडी. भेंडी.
ही भेंडी
भेंडीचं झाड. ही कोथिंबीर दिसते वरंब्याने दिसते.
आणि जेवढी पण आहे ना शेवटपर्यंत अगदी टोकापर्यंत दिसते ना ती म्हणजे कोथिंबीर.
वरम्याने दिसते कोथिंबीर.
हे बघा, आणि आम्ही असं जेवायला बसलो ना, गावामध्ये आलो ना की अशी कोथिंबीरची अशा 2-3 काड्या असा तोडून घेतो आणि ती जेवणाला तोंडी कच्चीच खातो आम्ही, कच्ची तोंडी लावतो.
आणि मध्ये भुईमुंग.
ही भुईमुग आहे का?
हा.
ही भुईमुग, भुईमुगाच्या शेंगा, शेंगा, भुईमुगाच्या शेंगा.
ही शेंगा, शेंगा भुईमुगाची. हा, ही कुठं?
हे बघा, कुठली
ही हिरवं, ही शापू.
हिरवं हिरवं शापू आहे. वाव, ही शेपू तर अगदी गवत सारखी दिसते. किती सुंदर शेपू आहे बघा. काकांचं गाणं चाललंय, किती सुंदर शापू आहे असं ते गाणं म्हणतात आहे. आणि या वाटेत सगळ्या भुईमुगाच्या शेंगा आहेत.
आणि गवत.
मला काहीतरी दाखवावं असं वाटतं. हे बघा, काका म्हणतात ते रात्रीच्या वेळेस ससा आला आणि सश्याने ही भाजी खाल्ली आहे आणि ही मेथीची भाजी आहे ही वाली. हे बघा, ही सश्याने भाजी खाल्ली आहे. आणि बघा ही आपली मेथीची भाजी. आणि हे बघा ही ते कोपऱ्या कोपऱ्यात बघा ही सस्याने भाजी खाल्ली आहे. तिकडे ते पूर्णच खाऊन टाकली बघा ती वाली. आणि ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत, हे त्याचं आहे. हे बघा, पण सस्याने भाजी खाल्ली, मला हसायलाच येतं हे बघून. हे बघा ससा ससा ते बघा. आणि ते जे हलतंय ना ते मागच्या वर्षी मी आली तेव्हा काकांना विचारलेलं की ते का लावलंय, तर असं सशाला वाटतं की ते काहीतरी हलतंय म्हणून तो त्या तिथपर्यंत जात नाही, त्याला भीती वाटते म्हणून असं. आणि हे बघा पलीकडे हरभरा. मी काकांना मगाशी म्हटलं की इथे बसू शकतो का आपण, कारण मला थोडं व्हिडिओजचं काम करायचं होतं म्हणून. तर काका म्हटलं हे आंबट असतं, खाज येते म्हणून इथे नाही बसू शकत. हे बघा, आणि हे हरभऱ्याला ना फुलंसुद्धा लागलेत गुलाबी गुलाबी. ती पाहती.
आणि त्याच्या पाठी काका, त्याच्या पाठी काय ते विचारते. काका तिथे काहीतरी काम करतात, ते काम नाही करत आहे आता, जसं की पुन्हा मुंबईला जाणार म्हणून काका कोथिंबीर तोडतात आहे पिशवीमध्ये भरण्यासाठी. आणि आत्ताच नाही, दरवर्षी आहे. जेव्हा केव्हा मी येते तेव्हा कधी शेंगा, कधी मेथीची भाजी, जे जे तोडायला आलेलं असतं ना ते बघा इतकी छान कोथिंबीर आहे. आणि ते आता सगळी देणार आहे. काका थोडीच द्या, मुंबईला नेईपर्यंत सुकून जाईल. बस झाली, जेवढी दिली तेवढी बस झाली. बघा किती छान. दाखवा काका जरा कोथिंबीर. वाव, किती सुंदर बुकेसारखी कोथिंबीर आहे. हे बघा, हे नाही का कोथिंबीरीला फुलं आलेत. आणि हे लसूण आहे काका, लसूण. मला एक लसणाची पात हवी आहे. कशी काढणार? तुम्हीच काढा.
अरे लसणाची पात सांगितली होती ना.
हां. आणि हे आहे माझ्या मावशीचं शेत. आणि शेतामध्ये काय काय लावलं आहे? ज्वारी, मका, भुईमुगाच्या शेंगा, गवारी, मेथी, कोथिंबीर, लसूण. अजून काय राहिलं? भेंडीसुद्धा लावली आहे. भेंडी लावली आहे. आणि इथे कोथिंबीरीचा जुडगा बांधून ठेवला आहे, का तर मुंबईला जाणार तर न्यायला. बस काका, खूप तोडल्या लसणाची पात. लसूण नाही आहे त्याच्यामध्ये.
लसूण बारीक आहे अजून, आता ती पाकळी.
त्यांनी लसूणची पातसुद्धा तोडली आहे.
त्याला लय टाइम आहे.
काका लसूण कधी लावलेला तुम्ही?
अरे त्याला आता महिना झाला.
आणि आता त्याला लसूण कधी येणार प्रॉपर? कधी येणार?
लागतात 2-3 महिने, 2 महिने.
2 ते 3 महिने लागतात. आणि पलीकडचं काय आहे?
हरभरा, ही मका.
तो हां, तो मका आहे.
हम्म.
आणि ही जंगल झाड आहे का काका?
हम्म.
ही कोपऱ्या कोपऱ्याला लागलेत ती. हां,
आणि इकडे पांदी बोलतो, पांदी.
पांदी,
पांदीत उगवलेली झाडं.
पांदीत उगवलेली झाडं. हे बघा किती सुंदर कोथिंबीर आहे आणि इथे लसणाची पात आहे.
चला.
खरंच हे सगळं गावाकडेच बघायला भेटतं. मुंबई साईडला अशा कोथिंबीर भेटल्या तर भेटल्या, फुलांसकट भेटली आहे. इतकी सुंदर कोथिंबीर. हे घ्या काका.
हे बघा, हे ज्वारीचं कणीस लागलंय असं मला काकांनी सांगितलं. थांबा, झूम करते. हे बघा ज्वारी. आता मी त्यांना विचारणार आहे. ॲक्च्युली ते बोलायला खूप लाजतात आहे व्हिडिओमध्ये, म्हणून ते पुढे पुढे पळून गेले. तरी त्यांना मी विचारते की याला किती महिने लागतात ते. हे बघा, हा जो आहे ना हा मका आहे आणि त्याच्या पुढची आहे ती ज्वारी आहे, ज्वारी. हे बघा, real aestheticness, real aesthetic flowers. आता हे समोरचं जे शेत आहे ते दुसऱ्या काकांचं शेत आहे, म्हणजे काकांचे भाऊ, त्यांच्या शेतात चाललोय.
म्हणजे हरभरा.
हे बघा, आई ग, काटा लागला माझ्या पायाला. उफ. हा हरभरा आहे पुढचा. हे लांबपर्यंत शेत. हे बघा, हा कांदा आहे आणि ह्याचे कांदा सुद्धा आहे. आणि त्याच्यातून खूप जणांनी आहे ना, रस्त्यातून कोणी येतात जातात त्याने कांदा उपटून नेलाय. का असं लोक करतात काय माहिती, कारण हे गोष्ट लावायला यायला किती टाइम लागतो आणि लोकांना एक कांदा दिसला की लोक लगेच उपटून नेतात. बघा एवढे कांदे आहेत, किती सुंदर.
लसूण पलीकडे.
आणि पलीकडचा आहे तो लसूण आहे. आणि काका, कांदे यायला पण किती टाइम लागतो, कांदा आणि लसूण?
3-4 महिने, 4 महिने लागतात.
हां, काकांचं म्हणणं आहे 3-4 महिने.
हे बघ, हे गहू, तो हरभरा,
दाखवा,
गहू, हरभरा, कांदे, लसूण. चल झालं आता बाजार.
एवढंच आहे.
हा एवढंच झालं.
हे बघा, लांब लांबपर्यंत जेवढं पण दिसतं ते सगळं कांदा आहे. आणि हा काय आहे काका?
काकाचा गहू आहे म्हणा.
आणि हे काय?
गहू गहू.
आपण जी चपाती खातो
हा, चपाती खातो ते गहू.
ते गहू. वाव. आणि ह्याला काय बोलतात?
वंब्या, गव्हाच्या वंब्या,
काय? ओंब्या. आणि ह्याच्या आत गहू असतो का?
त्याच्यात गहू येतो. हा,
ओ वाव. ह्याच्यातून किती गहू निघत असेल काका तरी पण?
आता 5-7 पोते होईल एवढ्यात.
5-6 पोती होतो. वाव. आणि हे ह्याचं जे तुम्ही असं काढता गहू, ते असं मशीनच्या द्वारे काढता?
ते मशीन नका.
अच्छा. हे बघा किती किती सुंदर गहू आहे.
आणि घरच्या गव्हाच्या चपात्या. मगाशी जो तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा पुढे बघाल व्हिडिओ, जेव्हा पण मी व्लॉग अपलोड करेन, त्याच्यात जी माझी काकी चपात्या करते तो घरचा गव्हाच्या चपात्या आहेत. हे बघा, हे बघा, ह्याच्या आतमध्ये गहू आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आणि हे सकाळची वेळ असल्यामुळे किती नारंगी असं दिसतंय. हे बघा तिकडे. आणि हा कांदा. आणि मध्ये मध्ये जिथे जिथे जागा असेल तिथे छोट्या छोट्या ठिकाणी कोथिंबीर वगैरे लावतात. काका, पलीकडचं जे आहे ते काय? काय? ऊस. ओके, ऊस आहे. आणि हा ऊस कधी तोडतात लोक?
अरे त्याला मग 17-18 महिने लागते.
हा, ऊसाला 17-18 महिने लागतात. हे बघा, हा लसूण.
लसूण.
आणि ह्याला झाडलं ना, हे बघा हा लसूण. एक कांदा पण, एक कांदा, एक कांदा. हे बघा, काकाने आता कांदा सुद्धा काढलाय. वाव.
घरी गेलो.
आपल्याकडे जी कांद्याची पात विकायला येते मुंबईला, ती एक पात किंवा तिचा एक अशी जी पात असते ती सुद्धा आपल्या इकडे 15-20 रुपयाला विकली जाते. इतकी महाग आहे कांद्याची पात. शेत. आणि हे सुंदर असं हे दृश्य जे आहे ते टणटणीच्या फुलाचं आहे. आणि काकांना मगाशीच मी विचारलं की याला काय बोलतात, तर काकांनी याला बोललं की ह्याला टणटणीची फुलंही म्हणतात आणि घाणेरीची फुलं पण म्हणतात. हे फुलांना काय म्हणतात अजून तुम्ही सांगा मला. आणि हे उंच असं झाड, टणटणीची फुलं. जसं जसं लाईनीत जाऊ तसं तसं ही टणटणीची फुलं दिसतात. भरपूर टणटणीची फुलं बघायला भेटतात पण. आणि आता सकाळचे साधारण 9-9:30 झालेत आणि ते ऊन असं लागत नाही अजूनसुद्धा. असं एकदम हलकंसं उन्हाचा चटका लागतोय, असं ऊन नाही लागत आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट म्हणजे इथे चालताना एकदम पांढरा शुभ्र रस्ता आहे आणि पांढरा शुभ्र आकाशसुद्धा आहे. म्हणजे मला बोलायचं हे माझ्याकडून चूक होत असेल, पण मला हे सांगायचं आहे, आपल्या इकडे वाटेत चालताना इतक्या गाड्या येतात, इतकं पोल्युशन असतं तिकडे, त्याच्यामुळे धूळ आणि ते ट्रकमधून जो धूर येतो ते त्यांनी नीट श्वास पण घेता येत नाही. पण इकडे वाटेत चालताना इतके गाड्या येतात ते, पण जरा पण धूळ किंवा असं अजिबात हवेने उडून येत नाही. श्वास घेताना आपण मोकळी हवा घेऊ शकतो. इतकं छान वातावरण आहे इकडे. गावातलं वातावरण खरंच खूप छान असतं. काका, तुम्हाला कसं वाटतं रोज तुम्ही इकडे राहता तर? छान वाटतं. आता सगळ्यात अगोदर घरी जाऊन काका जेवणार आहेत, कारण त्यांना इतकी भूक लागली आहे.
काकाने अजून आंघोळ केली नाही.
काकाने आंघोळ नाही केली, काकांनी चहा चपाती पण नाही खाल्ली आणि त्यांना मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मावशी त्यांच्या पाठी लागलेली की जाऊन या, ती जाईल पुन्हा. काका thank you, तुम्ही उपवाशी आलात माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला, त्याबद्दल शेत दाखवायला, शेत दाखवलं त्यामुळे thank you.
आभारी आहे.
आणि घरी जाऊन नक्की जेवा, मावशीने जी चपाती भाजी बनवली असेल ते.
हा.
आणि तोपर्यंत चपाती पण बनवलेली नव्हती म्हणून काकांना काही खायला नाही भेटलं, पण आता काका जेवतील घरी जाऊन. तुम्ही पण सगळे माझ्या काकांना thank you बोला, कारण तुम्हाला सुद्धा <laughs> हे असं छान छान गोष्टी बघायला भेटल्या. तुम्हाला कसं वाटलं हे शेत आणि इकडचं वातावरण हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजून पुढे काय दाखवण्यासारखं असेल ना, कॅप्चर करण्यासारखं, त्याचासुद्धा मी छान असा व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला दाखवेल. तोपर्यंत बाय. ती बघा समोर आहे ना, समोर ती वाली पाण्याची टाकी, तिकडे आपण जाणार आहे. तिकडून जो रस्ता जातो ना तो माझ्या मावशीच्या घरी जायला रस्ता जातो. म्हणजे माझं मावशीचं घर तिकडे आहे आणि मावशीच्या घरापासून शेत 1 किलोमीटर अंतरावरती आहे. 2 गावं लागतात. त्याच्या पाठीमागे असतं भोळी, मग लोणी, मग पुढे आलं तोंडल आणि त्याच्यामध्येच शेत आहे. या साईडला मका लावला आहे आणि ज्वारी लावली आहे आणि भाज्या छोट्या छोट्या ज्या येतात त्या. आणि ह्या साईडला जे लावलं आहे ते गहू लावलं आहे आणि हरभरा वगैरे ह्याच गोष्टी लावल्या आहे. दोन्ही साईडला शेती आहे, म्हणजे इकडची माझी मावशीची शेती आहे आणि इकडची काकीची शेती आहे असं. आणि ती पाण्याची टाकी आहे, तिथे आपण आता चाललोय. इकडे ब्रिज बांधणार आहेत, इथे ब्रिज बांधणार असं काकांनी सांगितलंय मला, म्हणून एक खोदकाम चालू आहे इकडे. पण हा ब्रिज कुठून कुठे जाणार आहे आणि कशासाठी बांधतात ते ब्रिज?
हे हायवे होते ना, हायवेचा ब्रिज बांधला.
अच्छा, हायवे रोड असल्यामुळे तो हायवेलाच कनेक्ट होईल, त्याच्यामुळेच ब्रिज बांधतात ते.
किती स्पीकर लावला होता मोठ्याने. आणि हे जे पाणी आहे ते जेव्हा खोदताना ते पाणी लागलेलं होतं, तेच पाणी आहे. आता इकडे ब्रिज होईल. सहसा गावाला येणं जाणं फार होत नाही, कधीतरीच येणं जाणं होतं, त्यामुळे जास्त अशी माहिती नाही आहे की कुठल्या झाडांबद्दल किंवा असं मका कसा दिसतो. सगळी झाडं अशी सिमिलरच वाटतात.